घ्या पाणी डोसा.
करे पाण्यातून वास कशाचा येत होता?
पाणी स्वच्छ करायची पावडर टाकेल त्यात. राहुल्या, पाहुण्याला पाणी कशामध्ये दिलं? तो गिल्ला सापडत नव्हता, मग मग घेत दिलं. अरे आंघोळीचं मग गाय ते. आणि पाणी कशातून घेतलं? तो फरशीवर मोठी बाटली ठेवेल होती ना, त्यातून घेतलं पाणी. अरे बिंडो, फरशी पुसाचं पाणी होतं ते, त्यात हार्पिक टाकेल होतं म्या.
म्हणूनच म्हणलं पाण्यातून वास कस काय या जाय. जाऊ द्या पाहुणे हो, तुमचे आतडे कातडे हार्पिकच्या पाण्यानं साफ धुवून जाईन.
थांबा, मी चहा घेऊन येते तुम्हाला. मी इतकी दुनिया पाहिली, पण तुमच्या पोरा इतका दलिंदर पोरगा आता लोक नाही पाहिलं.
आता पाहून घ्या मग.
हे घ्या चहा फुकटचा. कप मस्त आहे, नवे क्रिंग शेजाऱ्याचे आणले वाटतं मागून. हा, वाटलं पाहिजे आम्ही लय मालदार आहे म्हणून.
राहुल्या, पाडे गिडे किती लोक पाठीतोय?
को तुम्ही पाहुणे आहे ना, मग पाहुण्यासारखे राहा. रिकाम शिव्या खायचे काम कशाला करता?
पाहुण्याचं काम राहतं ते शाळातले प्रश्न विचारणं. तुम्हाला बी वाटलं पाहिजे मी लय हुशार आहे, मा ज्ञानी आहे. भले मला शाळेत काही घंटा येत नव्हतं.
यो दादा किती पागल आहे.
पाय एवढी शक लेकराला समजलं, पण तुला अक्कल नाही आली.
ओ, इथे तुम्ही बसले म्हणून, नाही तर दाखवलं असतं तुमच्या पोराला मी. राहुल, या वर्षी लग्न करतो काय? लग्न करायला तर मी दोन वर्षापासून.